नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांच्या ज्या सक्सेस स्टोरीज असतात त्यामध्ये आजचा हा केळीचा घड आणि हे जे शेतकरी आहेत ते रघुनाथ विश्वासराव गायकवाड हे आहेत आणि गाव आहे अकलूज, तालुका आहे माळशिरस, जिल्हा आहे सोलापूर. इथले एकूण 3000 रोपांचं आहे, 3000 रोपांचे.
हा, 3000.
साधारणपणे कुठल्या महिन्यात आपण ही बागेचं प्लांटेशन केलं होतं?
साधारण आपण ह्या बागेचं जुलै, जून जुलैला केलं होतं.
जूनमध्ये का जुलैमध्ये? तरी जुलैमध्ये.
जुलैमध्ये.
आणि जो पहिला ह्या बागेचा तोडा झाला तो किती महिन्यात झाला होता?
10व्या महिन्यात चालू झाला.
तर 10 महिन्यात. तर हे आहेत रघुनाथ विश्वासराव गायकवाड आणि एक स्वतः व्यापारी आहेत, चांगलं म्हणजे आज सोलापूर जिल्ह्यातलं एक नाव चांगल्या पद्धतीचं व्यापारी एक्सपोर्टर म्हणून जे काही शेतकऱ्यांना मदत करतात. म्हणजे खरं तर हे मदतीचंच काम आहे, कारण शेवटी कसं आहे, आम्ही रोपं देतोय, आम्ही सगळं सांगतोय, व्यवस्थापन करतोय, पण ज्यावेळेस खिशात पैसे द्यायचं जे शेतकऱ्यांचं काम आहे ते आज मला वाटतं रोज नाही म्हणलं तरी बी एक 5 6 7 8 10 शेतकऱ्यांना रोज हे पैसे त्यांच्या खिशामध्ये टाकतात आहे शेतकऱ्यांच्या. आणि शेतकऱ्याच्या कष्टाचं म्हणा किंवा घामाचं चीज कधी होते ते हे रघुनाथ गायकवाड यांच्याकडे होते. तसं तर सुरुवातीपासून फक्त माल उत्पादित करून देण्यापर्यंत फक्त आमचा रोल, पण तिथून पुढचं सगळं गायकवाड साहेब करतात आहे. आणि स्वतःचं शेती बरं एवढं सगळं असून पण स्वतःच्या शेतीमध्ये पण स्वतः पण क्वालिटीचा माल स्वतः एक्सपोर्ट करून स्वतःच एक्सपोर्ट केलेलं, म्हणजे लागवड पण स्वतःच केली आणि सगळं व्यवस्थापन बी स्वतःच केलेलं. असं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणलं तरी काय अडचण नाही, हे रघुनाथ गायकवाड आहेत. तर एकूण सगळं क्षेत्र किती आपल्याकडे, सगळं टोटल?
टोटल सगळं क्षेत्र आहे 15 एकर आपल्याला.
बर, त्यामध्ये कुठली कुठली पिकं आहेत?
सगळी केळीच आहे आणि ऊस आहे.
हा, आणि हे सोडून आपला व्यवसाय एक्सपोर्टचा तेवढा.
एक्सपोर्टचा. हा.
आणि ह्या सगळ्या टोटल केळीचं म्हणजे अजिबात दुसरी कुठली पिकं घेतली नाहीत का?
हा, केळी आणि ऊस.
ऊस, ऊस किती एकर आहे तरी त्यातला?
ऊस आणि केळी. ऊस हा 4 एकर, बाकीची केळ आहे.
म्हणजे 4 एकरात म्हणजे 9-10 एकर केळं आहे कायमची.
हा, केळ आहे. हा हा.
तर टोटल हे जे आत्ता फक्त हे जे आपलं बनाना हाऊसचं जे क्षेत्र आहे हे एकूण क्षेत्र किती आहे?
साधारण 2 एकर आहे.
2 एकर. आणि अंतर आपण काय ठेवलेलं आहे?
6-5 ठेवल्यामुळं 3000 रोपं बसलेत.
3000 रोपण.
सगळा माल एक्सपोर्ट क्वालिटी, म्हणजे एक्सपोर्टलाच गेलेला आहे.
हा, गेलेल्या म्हणजे तुम्ही स्वतःच केलेलं आहे स्वतः.
हा, केलेला आहे, पण एकदम सुपर क्वालिटीचा आलता प्लॉट.
हा, क्वालिटी आला होता तुम्ही.
हा,
बरं, ही सगळे क्षेत्र तयार करताना शेणखताचा वापर आपण किती केला ह्याला? शेणखत, कोंबडखत काय काय केलं जरा शेतकऱ्यांना बी मार्गदर्शन करा.
3,000 झाडाला 10 टेलर शेणखत आणि 4 टेलर कोंबडखत टाकलेला, त्याच्यावर व्यवस्थित आलेला आहे पूर्ण प्लॉट.
बर. आणि त्यानंतर रासायनिक खताचे डोस किती झालेले आहेत?
रासायनिक खतात 2 डोस झालेत, बाकीचं लिक्विड सोडलेले.
बर. आणि घडावरच्या फवारण्या?
गाडाच्या फवारणी 3 किंवा 4 झालेत.
बर. आता एक माझा एक प्रश्न आहे की ही जी रोपं, काय खतं, काय फवारण्या, काय औषधं किंवा लेबर, या सगळं मिळून एक अंदाजे किती रुपयापर्यंत खर्च आलाय तुम्हाला इथं एक ह्या 2 एकराला फक्त?
ह्या 2 एकराला साधारण माझे 2.75 ते 3 लाख रुपये गेले टोटल.
म्हणजे 2,75,000 पर्यंत.
हा, उत्पन्न झाले 8-8.5 लाख रुपये.
बर. 8.5 लाख रुपयाचं. तर म्हणजे हायेस्ट रेट तुम्हाला काय मिळाला तर?
8.5 लाख. हायेस्ट रेट मला 13.5 रुपये मिळाला.
3.5 रुपये. 3.5 रुपये म्हणजे बऱ्यापैकी 3.5. आणि टोटल ह्या बागेतनं आता मला वाटतं कुठेतरी थोडे थोडे, खरं तर उशीर झाला शूटिंग काढायला, ह्याच्यापेक्षा सुपिरियर आणि मोठे घड तर होतेच, पण एक साधारणपणे आतापर्यंत किती टन माल ह्या 2000 रोपातनं काढलाय तुम्ही? मांडलेलं तर असेल किंवा अंदाज असेल तुमचा
साधारण एक 60-65 टन माल गेलाय चालूला आता.
टोटल. आणि अजून केलं म्हणजे टोटल 70 टनापर्यंत माल तुमचा इथला हार्वेस्टिंग झालेला आहे.
अजून एक 10 टन माल निघेल. हा हा
एक साधारणतः 3000तले मी म्हणतो एक 200-300 रोपं नाही असे धरू कडे कोपरे आणि कुठं असे जर वजा केले तर जवळजवळ एक 2600-2700 रोपातला एक 70 टनापर्यंतचा ॲव्हरेज तुम्हाला आज इथं बघायला मिळतंय.
हा बरोबर. हा
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये खर्च झालं ॲव्हरेज पण आणि साधारणपणे किती 8 लाख रुपयापर्यंत घ्यायचं, साडे किती 8.5 लाख.
हा हा 8.5 लाख रुपये झाले.
आणि ते पण साधारणतः अजून मला वाटतं 11 महिने पूर्ण व्हायचे झाले, 11 महिन्यात पूर्ण.
हा झाले, 11 महिने पूर्ण झाले. एका महिन्यात बाग संपली. हा
तर हे होते रघुनाथ विश्वासराव गायकवाड आणि एक साधारणपणे 10.5 ते 11 महिन्यात हे पूर्ण व्यवस्थापन केलं. खरं तर हे स्वतः एक एक्सपोर्टर आहेत, म्हणजे व्यापारी आहेत चांगल्या केळीचे. आज सोलापूर जिल्ह्यातलं एक चांगलं नाव आहे आणि विश्वासू नाव आहे सगळ्यात महत्त्वाचं. नंतर आज व्यापार म्हणलं तर एवढी फसवणूक आणि सरळ सरळ शेतकऱ्याची पिळवणूक आहे.
बरोबर
आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं ही आहे, म्हणजे काय म्हणतो आपण, आता बऱ्याच केसेस आहेत त्या बघतो आपण की पळून जाणं हे त्या असल्या ह्या गोष्टी होतात.
बरोबर.
पण आज जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून एवढं चांगलं नाव आहे, एक विश्वास निर्माण झालेला आहे शेतकऱ्यांमध्ये. त्यामुळं एक चांगले व्यापारी आणि ज्या पण शेतकऱ्यांना भविष्यात केळीची एक्सपोर्ट करायचं असेल किंवा केळीचा कुठल्याही स्तरावर केळीची विक्री करायची असेल, मग ते देशी असू द्या किंवा G9 असू द्या किंवा फ्रुट्स संबंधित काही तुम्हाला विक्री करायची असेल तर त्यावेळेस तुम्ही रघुनाथ गायकवाड यांच्याशी संपर्क करू शकता. तुमचं नाव आणि थोडंसं नंबर.
माझं नाव रघुनाथ विश्वासराव गायकवाड, मुक्काम पोस्ट अकलूज, मोबाईल नंबर 7020644450.
ह्यामध्ये आपण कुठले कुठले डोमेस्टिक, एक्सपोर्ट टोटल, हां हां टोटल आपण माल काढतो.
डोमेस्टिक एक्सपोर्ट पूर्ण इराण, सौदी, इराक, हां पूर्ण कंपनीला माल देतोय.
त्यामध्ये 3.5 ते टोटल.
आणि दुसरी गोष्ट 3-4
स्वतः एक्सपोर्टर आहे.
नाही नाही, स्वतः एक्सपोर्ट बी आहे आणि कंपन्यांना बी भरतोय.
हां, बरोबर.
आणि इराक इराणला बी माल भरपूर जातोय.
तर अशा पद्धतीचे हे शेतकरी स्वतः एक व्यापारी आणि एक चांगले केळी बागायतदार आज इथं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटलेले आहेत. तर अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन शेतकऱ्यासोबत नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.